हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या एक छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचं आणि दादांचं देखील. तर मी आज तिळाची चक्की बनवणार होते, तर म्हणलं चला आपल्या फॅमिलीसोबत पण शेअर करावी. तर आता मी त्याचं साहित्य दाखवते, तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
तर सर्वात महत्त्वाचे लागेल तीळ. तर ते एक वाटी मी तीळ घेतले, जे की खूप पौष्टिक आहे. आणि हे तीळ ना नेहमी व्यवस्थित नीट करून घ्यायचं, कारण की ह्याच्यामध्ये ना खडी वगैरे असते किंवा खडी असते, दगड वगैरे असू शकतो, त्यामुळे चक्की कचकच लागेल. एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि अर्धीच वाटी शेंगदाणे घेतले आहेत, जेणेकरून चव चांगली येईल शेंगदाण्यामुळे. आणि ड्रायफ्रूट घेतलेत आणि तूप घेतलेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे नसतील तर नका टाकू, पण त्यांनी ना वरून टाकलं की छान चक्की अशी दिसते. त्यामुळे मी एवढे स एवढं साहित्य लागतं आणि झटपट होती चक्की पण. तर इथे कढईमध्ये ना आपल्याला तीळ भाजून घ्यायचे.
थोडासा कलर पण चेंज झाला आहे. आणि ही तीळ ना गावरान तीळ आहे, कारण पांढरं तीळ असतं ना ते हायब्रिड असतं, कारण की जास्तच पांढरं असतं. तसं हे गावरान तीळ आहे, थोडासा भुरा कलर असतो ह्याचा. तर पहा आता तीळ भाजून झाले, चांगलं तीळ भाजून घ्यायचं आणि शेंगदाणा पण भाजून घेऊया इथं. शेंगदाणा ऑफ टाकायचं असेल तर आवडत असेल तर टाका, नाही तर कसं शेंगदाणा चक्कीत असेल ना तर खूप छान चक्की होते तिळाची आणि चव पण खूप छान लागते. मग आता शेंगदाणा टाकते मी इथे करून घेते. जास्त बारीक पण नाही करायचं, आबड धोबड करायचं, म्हणजे जास्त तीळ पण नाही राहिलं पाहिजे आणि जास्त पिठ्ठ पण नाही झालं पाहिजे. तर असं बारीक करून घ्यायचं. आता तीळ ना मिक्सरमधून बारीक केलेत, तर तुम्ही पाहू शकता जास्त बारीक पण नाही झाले आणि जास्त मोठे पण नाहीत, आबड धोबड बारीक केलेत. आणि इथे शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून घेतलाय आणि ह्यातच बारीक करताना दोन इलायची टाकलेली. तर आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला, तो गूळ यात टाकायचा कढईमध्ये, बारीक चिरून घेतलेला, जेणेकरून की लवकर वितळेल तो. गॅस टाकला, पण त्याच्या अगोदर ना एक चमचा तूप टाकायचं होतं, पण आता साईडलाच टाकून घेते. एक चमचा तूप टाकले गुळामध्ये, जेणेकरून की गूळ खाली लागणार नाही, करपणार नाही, त्यासाठी करायचं अशी. मी तुम्हाला सांगते आता गुळाचा पाक कसा होतो ते. तर गुळ यात चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बारीक चिरल्यामुळे ना त्याला जास्त उशीर लागत नाही मेल्ट होण्यासाठी, त्याचा लवकर पाक तयार होतो. आणि गुळामध्ये ना नॉर्मल नॉर्मल अगदी एकच घोट असा पाणी ओतते मी, जास्त नाही ओतलेले, एकच घोट ओतला एकदम नॉर्मल. पोह्याचे दोन चमचे.
आता याचा चांगला पाक बनवू.
तर इथे गूळ चांगला मेल्ट झाला आहे, त्याचा पाक झाला का हे पाहायचा. ही थोडी कच्ची गोळी झाली. जर तुम्हाला कडक जास्त चक्की आवडत नसेल आणि मऊ लुसलुशीत पाहिजे असेल ना तर अशा पाकातच तुम्ही ते मिश्रण टाका. पण काय होतं की कधी कधी असे दातात चि चिकटण्याची शक्यता थोडी जास्त असते ना, आणि कडक मग थोडीशी पाच मिनटं अजून दो सॉरी दोन मिनटं अजून, म्हणजे ह्या लेवलला हा पाक झाला आहे. हो, त्याची तार होती पण अशी कडक गोळी नाही होत की असं जेणेकरून असं झालं की असं तुटलं पाहिजे, तर ही लांबतंय. जर मऊ पाहिजे असेल ना तर तुम्ही एवढीच कच्चीच गोळी करा, आणि जर जास्त कडक पाहिजे असेल तर कडक गोळी करा. तर इथं काय झालं की व्हिडिओ थोडासा बंद झाला, ते लक्षात नाही राहिलेलं पाक हलवताना. तर अशी कच्ची गो पाकाची गोळी करून घेतली. हे पाहू शकता मी अशी गोळी केली की ज्याने की लगेच तुटेल. मग अशी तुम्ही पाहिलं की ते कसं की लांबत होतं, पण हे असं लांबत नाही, लगेच तुटतंय गूळ, कडक करून वाचते ती. तर अशी मी गोळी करून घेतली आणि मगच त्यातमध्ये ना मिश्रण टाकून घेतलं तिळाचं. तर आता हे तिळाचं मिश्रण झालं आहे आणि आपल्याला साईडलाच लगेच ना पळपुट पळपुटाला आणि बेलण्याला तूप लावून घ्यायचं पाक तयार असतानाच, जेणेकरून की पटकन चक्की टाकली ना की लगेच आपल्याला व्यवस्थित त्याला आकार वगैरे देता येईल. जास्त कडक झाली तर मग जास्त त्रास देते. तर इथं मी तूप अगोदरच लावून घेतलेलं आणि आता मी त्याच्यावरती टाकते उलतानानी. मिश्रण सगळं टाकायचं आणि मिश्रण गरम असतं, हात नाही लावायचा, कारण गुळ असल्यामुळे गुळाचं चटकं जास्त बसतात. तर बेलण्याला तूप लावल्यामुळं ना अजिबात खाली. आता आपण चक्कीला आकार देऊन घ्यायचं आणि पटपट लाटायचं. तुम्ही पाहू शकता अजिबात चिकटत नाही तूप लावल्यामुळे आणि चक्की पण खूप छान होती. सगळं मिश्रण व्यवस्थित समप्रमाणात सगळं मिश्रण व्यवस्थित आहे बरोबर मेजरमेंटनी. तर पाहू शकता कशी होती आणि ह्याची पापडी पण तयार होती आणि लाडूसुद्धा तयार करू शकता तुम्ही ह्याचं, पण मी ह्याची चक्की तयार करते. तर असं पटपट लाटून घ्यायचं, आकार देऊन घ्यायचं त्याला आणि गरम असतानाच कट करायचं. आणि जास्त पातळ किंवा जाड तुम्हाला जसे हवे आहे ना तसं तुम्ही करू शकता. आणि मी इथं थोडंसं छान दिसावं म्हणून ना ड्रायफ्रूट टाकलेत, जेणेकरून खूप छान दिसेल आणि तुपामुळं पण खूप छान चक्की होते. आणि गरम असतानाच ते कट करून घ्यायचं, जास्त उशीर केला ना मग लवकर कट होत नाही, ते त्रास देतं. मिश्रण गार व्हायच्या अगोदरच कट करून घ्यायचं, म्हणजे त्याच्या वड्या पण खूप छान पडतात आणि आपल्याला हवे आहेत ना त्या आकारामध्ये आपण वड्या पाडू शकतो. तर आता मी कट करून घेते आणि खूप असं विकतच्यापेक्षा पण भारी होती चिक्की आणि खायला पण एकदम छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा.
तर वड्या पण खूप छान पडतात, अजिबात चिकटत वगैरे नाहीत. गरम असतानाच ते पटपट करून घ्यावं लागतं फक्त. तर पहा किती छान अशा चक्क्या झाल्यात आणि एकदम कुरकुरीत होतात छान असे कडक वगैरे. जास्त पाक पुढं जाऊन द्यायचा नाही, जास्त कडक झाला तर मग चक्की पण थोडीशी कडक होते, पण खायला खूप छान लागते. ते पहा लगेच निघते आणि खूप छान लागते चक्की पण आणि छान मस्त दिसते. तर तुम्ही पण एकदा रेसिपी ट्राय करून पहा ह्या पद्धतीनं. तर सगळ्या चक्क्यांना लगेचच पटकन निघल्या, अजिबात खाली चिकटल्या नाहीत आणि खूप छान दिसत होत्या. ड्रायफ्रूटच्या आकारामुळं एकदम मस्त बर्फीसारख्या दिसत होत्या. तर सगळ्या चक्क्या मी सोडवून घेतलेत आणि पटकन आकार दिला ना की त्रास होत नाही आणि खाली चिकटंसुद्धा नाहीत की चक्क्या सोडवायसाठी. तर खूप छान अशा चक्क्या झालत्या.
तर खूप छान अशी तिळाची चक्की पहा किती छान झाली, एकदम मस्त दातात न चिकटणारी आणि झटपट होणारी आहे. तर पाहू शकता तुम्ही किती छान आणि लसलुशीत तुपामुळे एकदम मस्त दिसते, अशी शाईन आल्यासारखी त्याला. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि थंडीत तर तीळ खाल्लेच पाहिजे कोणत्या ना कोणत्या रूपात. तर तुम्ही पाहिलेच असेल खूप छान अशी तिळाची चक्की झाली. तर नक्की रेसिपी एकदा ट्राय करा आणि आवडली असल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेल तेव्हा. तर पाहू शकता खूप छान अशी चक्की झालेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय रेसिपी करा. बाय सगळ्यांना आणि thank you video शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल. बाय.